आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावरती चर्चा आपण करायला आलो आहे. आता आपल्यासमोर हा वलांडा पूल आहे आणि हा पूल हा ऐतिहासिक असा वस्तू आहे ही. आणि ह्या वस्तू जर चांगली व्यवस्थित राहिली तर ही एक ऐतिहासिक वारसा आहे हा. कारण 2 ऑगस्ट 2016ला आपली महाड येथील सावित्री नदी, त्या सावित्री नदीचा जो पूल होता तो मुसळधार पावसामुळे तो तुटला आणि त्यावेळेस मध्यरात्रीच्या वेळेस त्या पुलावरतून जाणाऱ्या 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 त्या पुलावरतून जाणाऱ्या जी ST असेल, फोर व्हीलर गाड्या असतील, छोट्या मोठ्या गाड्या असतील, तर त्या गाड्या त्या नदीमध्ये पुरामध्ये वाहून गेल्या. आणि ही बातमी ज्यावेळेस लोकांना कळाली त्यावेळेस लोकांनी हळहळ व्यक्त केली, दुःख व्यक्त केलं, कारण अतिशय दुर्दैवी ती घटना होती. आणि त्यानंतर ब्रिटिशकालीनमध्ये जे काही ब्रिज झाले असतील त्या ब्रिजचा प्रश्न उपस्थित झाला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जे ब्रिटिशकालीन ब्रिज असतील ते ब्रिज असतील त्या ब्रिजचं ऑडिट करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि त्या ब्रिजमध्ये हा जो वलांडा पूल आहे या पुलाचं सुद्धा ऑडिट झालं आणि त्यानंतर हा पूल गाड्यांसाठी, मोठ्या गाड्यांसाठी बंद करण्यात आला आणि याच्या डागडुजीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत याचं डागडुजी करण्यात आली आहे. आणि डागडुजीनंतर हा 3 वर्षानंतर डागडुजी पूर्ण झाल्यानंतर हा ब्रिज सुरू करण्यात आला. परंतु हा ब्रिज सुरू करताना या ठिकाणी 2 कमानी होत्या, एक या बाजूला होती, एक त्या बाजूला होती. प्रतिबंधक म्हणजे का ह्या ब्रिजवरतून छोटे वाहनं गेले पाहिजे असा मूळ उद्देश या ठिकाणी होता. आणि म्हणूनच त्या कमानी, कारण ज्या मोठ्या मोठ्या अवजड वाहनं आहेत ते अवजड वाहनं ह्या ठिकाणाहून जाऊ नये आणि ह्या ब्रिजचं अस्तित्व जास्तीत जास्त हा ब्रिज टिकावा हा उद्देश होता. परंतु आता काही दिवसांपासून या ब्रिजच्या कमानी काढून या ठिकाणी काही विकासकांनी, रेल्वेचं या ठिकाणी काम चालू, काही विकासकांनी या ब्रिजवरतून बिनधास्तपणे आपले जड वाहतूक या ठिकाणी जड वाहनं घेऊन जात आहेत. परंतु ही वस्तू जी आहे ही कसारासाठी अतिशय म्हणजे अतिशय एक ऐतिहासिक, म्हणजे ब्रिटिश ज्यावेळेस आपल्या देशामध्ये होते त्या ब्रिटिशांनी हा ब्रिज बनवलेला आहे. आणि आता ह्या ब्रिजचं काम झाल्यानंतर आपल्या कसारा गावातले मुलं असतील, लोक असतील, या ठिकाणी येऊन आपले रील बनवतात आणि आपल्या कसारा गावाचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आज या ब्रिजचं काम चालू असताना या ब्रिज कमीत कमी 2-3 वर्षामध्ये हा रस्ता बंद होता. त्यामुळे गोखावणे गावातले असतील, त्याच्या आजूबाजूच्या पाड्यातले असतील, हे सर्व लोक नॅशनल हायवे क्रमांक 3 याने वाशाळा मार्गी कसारा गावात यायचे. परंतु त्या ठिकाणी येत असताना अनेक शाळेतल्या विद्यार्थ्यांचा, लोकांचा नॅशनल हायवेवरती अपघात झालेला आहे आणि त्या अपघातामध्ये त्यांचा जीव जाऊन ते आपला प्राण गमावलेला आहे. आणि एखादा कर्ता पुरुष या ठिकाणी गेल्यानंतर त्या कुटुंबाची काय परिस्थिती होती हे ज्या माणसाची म्हणजे ज्या कुटुंबालाच त्याची माहिती आहे. परंतु आज या संदर्भामध्ये अनेक वर्तमानपत्रामध्ये याच्या बातम्या पण आलेल्या आहेत आणि वर्तमानपत्रात बातम्या आलेल्या असताना सुद्धा या रस्त्यावरतून, ह्या ब्रिजवरतून हा ऐतिहासिक वारसा आहे, कसाऱ्याची शान आहे, कसाऱ्याचा मानपान, सगळ्या काही गोष्टी आपण म्हणू त्या गोष्टी आहेत. आणि अशा गोष्टीचं जर आपल्या डोळ्या देखत जर हे अस्तित्व, ऐतिहासिक वारसा जर अस्तित्व जर संपत असेल तर खऱ्या अर्थाने ही कसारासाठी, कसाऱ्यातल्या जनतेसाठी अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. या वास्तू जिवंत ठेवण्यासाठी, हा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी कसाराकरांनी आता जन आंदोलन खऱ्या अर्थाने उभं केलं पाहिजे. कारण ही वस्तू जी आहे ही आपल्या सगळ्यांची आहे आणि आपली वस्तू म्हणून, आपल्या कुटुंबातली वस्तू म्हणून आपण या गोष्टी आपण जपल्या पाहिजे. जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग हा इतिहास जो आहे तो इतिहास जिवंत राहिला पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे का आपल्या गावात सुद्धा ब्रिटिश होते आणि ब्रिटिशांनी ह्या इतिहास ठेवून गेलेले आहे. परंतु आज आपण जर हे चित्र जर बघितलं आपण तर खऱ्या अर्थाने एक दुःखद आणि वाईट गोष्ट आहे. कारण ह्या ठिकाणी आता आपण ह्या ठिकाणी आलोय, आता आपण ब्रिटिशांनी ज्या वेळेस ही वस्तू निर्माण केलेली आहे, ही वस्तू तयार केली, सुरुवात केली आणि शेवट केला, त्याचं या ठिकाणी पाटी त्यांनी लावली आहे. हे तुम्हाला मी दाखवतो. एक पानाना झाडाचं झाडाचं पान ना, झाडाचं पान. आता ही पाटी या ठिकाणी पूर्ण ती धुळीमुळं खराब झालेली आहे. आणि म्हणूनच आज ब्रिटिशांनी, तुम्हाला मी दाखवतो ही पाटी, अतिशय जबरदस्त असा या ठिकाणी विषय आहे. या विषयाचं गांभीर्य कसाऱ्यातल्या जनतेने या ठिकाणी घेतला पाहिजे. आता तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी हा ओलांडा पूल आहे आणि या ठिकाणी कामाला जर सुरुवात केली असेल 1 ऑक्टोबर 1854 मध्ये आणि आणि एंड झाला म्हणजे कंप्लीट झाला तो 30 एप्रिल 1858, म्हणजे आज 2025 जर आपण जर त्याची आपण हे घेतलं तर 167 वर्ष आज या ब्रिजला झालेली आहेत. आणि म्हणूनच आपण ह्या ब्रिजचं अस्तित्व टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे. म्हणून आपण कसारा पोलीस स्टेशनला आपण पत्र देऊन विनंती केलेली आहे की तुम्ही त्यात लक्ष घालून हा ऐतिहासिक वारसा जो आहे, हा ठेवा जो आहे तो आपण जपला पाहिजे. कारण हा जर ब्रिज जर या ब्रिजला किती खर्च केला होता आपण ह्या कामावरतून बघू शकतो. आणि आता या ब्रिजवरती आपण जे ब्रिज बघतो तो ब्रिज आता ह्या ब्रिजची अवस्था कशी झालेली आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि म्हणूनच आज जर हा ब्रिजचं जर आपण कसारा गावकऱ्यांनी जर लक्ष घातलं नाही तर हे काम जर आपण बघतो ते काही दिवसांनी कमकुवत होऊन हा ब्रिज तुटून जाऊ शकतो. आणि म्हणूनच आपण शासनाला विनंती करणार आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती करणार आहोत आणि कसारा पोलीस स्टेशनला सुद्धा विनंती करणार आहोत. आपण ह्या ह्या ब्रिजसाठी, ह्या ब्रिजचे ऐतिहासिक वारसा जिवंत ठेवण्यासाठी आपण कृपया करून जे PWD जो नियम लागू केलेला आहे की जर वाहनं नेऊ नये, ते वाहनं या ठिकाणी कुठेतरी येऊ नये आणि हा ऐतिहासिक वारसा हा जिवंत राहावा, हा अनेक पिढ्यांना हा ऐतिहासिक वारसा हा कळायला पाहिजे. त्याच्यासाठी ही आमची छोटीशी धडपड चालू आहे. आणि ह्या विषयावरती कसाऱ्यातल्या तमाम जनतेने पक्षभेद विसरून, सामाजिक संघटना भेद विसरून आपले संबंध जे काय असतील ते राजकारणापुरती राहू द्या, परंतु आज या ठिकाणी हा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी एकत्र येऊन एक जन आंदोलन जर उभं राहिलं आणि तर एकदम अतिशय चांगलं होईल. हा संदेश आम्ही कसाऱ्यातल्या जनतेला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.